जितनी चाबी भरी राम ने, उतना चले खिलौना।
तोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, तर जी भूमिका तुमची भाजपबद्दल आहे, जी भूमिका तुमची फडणवीसांबद्दल आहे, तीच भूमिका तुमची शिवसेनेबद्दल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेबद्दल आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीबद्दल पण असणार आहे का?
ते एकूण आता समाज आम्ही बसणार आहे. मी समाजच माझा माझा मी समाजाला विचारल्याशिवाय काय करत नाही. 29 तारखेला जर उभा करायचे म्हणले तर मी मैदानात उतरणार. ते जर म्हणले पाडायचे तरी मैदानात उतर, ते जर म्हणले पाडायचे तरी मैदानात उतर.
मी परत एकदा प्रश्न तोच विचारतो की तुमची 29 तारखेला जी भूमिका असेल भाजपबद्दल, तीच भूमिका अजित पवार आणि एकनाथ शिंदेबद्दल पण असणार आहे का?
ते आता सगळं ठरणार, कारण ते 29 तारखेच्या बैठकीवर अवलंबून आहे करायचंय काय. आज बोलून काहीच उपयोग होणार नाही. आम्ही लय त्रास दिला तर आम्ही काय करू शकतो? तुम्हाला मग कोर उरगाडणारच नाही फडणवीस साहेबाला. त्या दिवशी तुम्हाला कोर उरगडाच्या नादात राहता ना तुम्ही, तेव्हा पडलेले असणार आहेत तुम्ही, तेव्हा पडलेले असणार आहेत तुम्ही. ते जर म्हणले पाडायचे तरी मैदानात उतर, ते जर म्हणले पाडायचे तरी मैदानात उतर.
जितनी चाबी भरी राम ने, उतना चले खिलौना।